Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला बोंबीलची हिरवी चटणी करून दाखवणार आहे बघा. हे बोंबील, हे 5-6 बोंबील घेतले, तुकडे केले बघा मी आता. आणि थोडं गरम पाणी करेल, त्याच्यात धुईल. आणि त्यासाठी वाटण बघा मी घेतलं, मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, लसूण घेतली आणि डाळ्या घेतल्या. एवढंच घ्यायचं. आता चटणी करून दाखवते. मिक्सरमध्ये बारीक केलं बघा, मिरची, लसूण, कोथिंबीर या गरम पाण्यात बोंबील टाकायचे आणि चांगलं धुवायचे. पाण्याने धुतले बोंबील, बोंबील टाकायचे. पहिलं गरम पाण्याने धुतले, आता थोडं पाणी सुकू द्यायचं. 2 पळ्या तेल टाकायचं. एवढा हिंग टाकायचं. नॉर्मल तळायचं, जास्त कडक तळायचं नाही, कारण ती चटणी आहे ना हिरवी. चवीनुसार मीठ, कारण पहिलंच बोंबलाला मीठ असतं. त्याच्यावर हे चटणी टाकून द्यायची. घालून बघा, असं चांगलं तळू द्यायचं. बोंबील बी चांगले मसाल्यामध्ये तळू द्यायचे, कच्चापणा गेला पाहिजे. आता त्याच्यात पाणी टाकायचं. आपल्याला जेवढी चटणी पातळ घट्ट पाहिजे तशी करायची. ही चटणी थोडी घट्टच चांगली लागते, भाकरीबरोबर छान लागते खायला. शिजत आली, आंब्याची पावडर टाकायची एवढी, तेच चांगली आहेत.
झाली चटणी, झाली हिरवी चटणी. हे बघा, मी बोंबलाची चटणी करून दाखवली, म्हणजे हिरव्या मिरचीची. किती पटकन होते, 15 मिनिटात भाजी होते ही. भाजी म्हणजे चटणी होते, बोंबील हिरवी चटणी कशी केली ती तुम्हाला दाखवली. तुम्हीही करा, शेअर करा आणि लाईक करा.